मित्रांनो, लग्नामध्ये वरातीत घोड्याला नाचताना आपण पाहिलंच असेल, कधी मांजर किंवा कुत्र्याचा डान्स पाहिला असेल, पण कधी हत्तीचा डान्स पाहिला आहे का? या हत्तीचा डान्स पाहून हा हत्ती खरा आहे की खोटा आहे हा प्रश्न निर्माण होतो. कधी कधी तर वाटतं की हा ए आयवर एडिट केलेला हा व्हिडिओ असावा. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की या हत्तीनं तुफान डान्स केला आहे, तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओत पाहू शकता की या हत्तीचा पेहराव अधिक आकर्षक दिसतोय. या हत्तीचा डान्स करताना डीजेच्या तालावर स्टेप्स बाय स्टेप्स पाहून अवाक व्हाल. हा हत्ती एक कावलिया या लोकप्रिय गाण्यावर सुंदर असा डान्स करताना दिसतोय. त्या हत्तीने त्या गाण्यावर ठेका धरत स्टेप ऑन स्टेप त्या तालावर तो नाचताना दिसतोय. त्याचा अप्रतिम सुंदर डान्स पाहिल्यानंतर मनात शंका येते की हा हत्ती खरा आहे की खोटा आहे. कदाचित आपल्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही, कारण माणसाने तसा पेहराव करून डान्स केला असावा असं आपल्याला सुरुवातीला वाटेल. पण मित्रांनो, हा हत्ती बनावटी नसून खरोखरचा हत्ती आहे. त्याचा हा सुंदर डान्स पाहून डोळ्यावर विश्वासच बसत नाही. हा व्हिडिओ इंस्टावरती अनिल आर्ट या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून जवळजवळ ऐंशी लाख लोकांनी हा पाहिला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.